आज विशेष अतिथी टेंबे स्वामी महाराजांचं इथे थोड्याच वेळात आगमन होणार आहे. त्यावेळेस आपण सर्व हॉलमध्ये इथे उपस्थित असावं अशी विनंती. त्यामुळे आपण ज्या फक्त ज्यांनी अनुग्रह घेतला आहे त्यांनी आता नमस्कार करून घ्या. बाकी मंडळींना नंतर दर्शन घेता येईल. आणि आपण कर्मांग होम पद्धतीने या ठिकाणी दत्तयाग करत आहोत. त्या सर्वांकडून आपण या ठिकाणी हवनामध्ये सर्वांचा सहभाग होणार आहे. त्यासाठी चार चार किंवा पाच पाचच्या बॅचेसमध्ये तिथे बाहेर भूषण आणि मंडळी आहेत. तर जी मंडळी आता ज्यांना हवनात सहभाग घ्यायचा असेल, बाहेर जास्त गर्दी न करता चार चार किंवा पाच पाचच्या बॅचेसमध्ये तिथे आपण जायचंय, आपण हवनात सहभाग घ्यायचा आहे आणि परत या हॉलमध्ये येऊन आपण आसनस्थ व्हायचं आहे. इथे या ठिकाणी आपण सामूहिक उपासना सुद्धा करत राहणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.